हिंदू धर्माचे रक्षण व्हावे आणि गोवंशाची हत्या थांबवाव्यात या हेतूने बजरंग दल हे संपूर्ण भारतात कार्यरत आहे. परंतु कालच nashikच्या भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत बजरंग दलच्या कार्यकर्त्यांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. ही घटना ताजी असतानाच आज दिनांक 19 जून रोजी सातपूरच्या अंबिका स्वीट सर्कलवर त्र्यंबक रोड करून nashikकडे जाणारी MH 14 FT 1655 या पिकअप गाडीत 6 गायी कत्तलीच्या उद्देशाने निर्दयीपणे बांधून नेताना बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना ही बाब लक्षात येताच त्यांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला. परंतु सातपूर परिसरातील अंबिका स्वीट या ठिकाणी कार्यकर्त्यांनी गाडी थांबवून तात्काळ सातपूर पोलिसांना फोन केला. सातपूर पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल होऊन पिकअप गाडीसह वाहन चालक सातपूर पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. याबाबत कार्यकर्त्यांनी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांची भेट घेऊन या गाडी मालकावर व संबंधितावर तात्काळ कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत सातपूर पोलीस ठाण्यात व घटनास्थळी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले आहे. दरम्यान या प्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे, विलास गीते, सागर गुंजाळ, दीपक करपटे, सचिन अजवे तसेच बजरंग दलाचे विजय चव्हाण, राहुल पवार, अतुल पवार, ओमनाथ सहा, सनी मिश्रा, सेतू पाठक, युवराज पांडे तसेच बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघा, कालच गोरक्षकावर हल्ला झाला आहे आणि आज अजून पुन्हा त्यांचा राजरोस यांचे धंदे पाणी चालू आहे. याचा अर्थ जी नाकेबंदी वगैरे काही नाही, फक्त थोतांड आहे. नाकेबंदी जर असती तरी सिटीपर्यंत गाडी येऊ शकत नाही. यांचं आता दिवसेंदिवस जे जिहादी आहेत यांची डेअरिंग वाढते आणि ते कमी काही होत नाही, वाढताना दिसतंय. प्रशासनाने यांच्यावर कठोर कारवाई करावी. ही जी गाडी आत्ता पकडली ही सुटू नये. हां? आणि जो जो ज्या कोणाची गाडी आहे किंवा ज्याच्यासाठी माल आणला जातोय त्यांच्यावर असे कडक असा मोक्का वगैरे सारखा गुन्हा दाखल व्हावा, जेणेकरून तो भविष्यात असे काही उपद्व्याप समाजांमध्ये तेढ निर्माण होईल असा उपद्व्याप करणार नाही, अशी कारवाई करावी एवढी प्रशासनाला विनंती आहे.
आता ही त्र्यंबकेश्वरच्या रोडने दिशेने गाडी आलेली आहे. मग त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील असतो. त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणी नाकाबंदी असती, परंतु त्या ठिकाणून गाडी येते, मग काय सांगणार तुम्ही?
नाही नाही, तेच ना मग जर का नाकाबंदी म्हणजे ती फक्त नाम मात्र आहे ना, असंच म्हणता येईल ना.
आमचंही म्हणणं होतं की आम्हाला याच्यात विचारलं गेलं पाहिजे होतं, नाकाबंदी समजा झाली केली तुम्ही, ठीक आहे, अतिउत्तम आहे, पण त्या नाकाबंदीवर आमचे 2-4 जण ठेवा, आम्ही पण तुमच्यासाठीच आहेत. हे आमचं जे काम चालतं हे डिपार्टमेंटला अनुसरूनच चालतं, तर तुम्हाला धरूनच चालतं. आमचे जर दोन पोरं सकाळी 2 पोरं रात्री असे घेतले असते, अजून तुमच्या कामाला अजून जास्त हातभार लागला असता आणि आम्हाला पण गोसेवेचं पुण्य भेटलं असतं. आमचं ते इंटेन्शन दुसरं बाकीचं काहीच राहत नाही. आम्हाला फक्त देवदेश आणि धर्माचं काम पाहिजे, आम्हाला तेच पाहिजे, बस, बाकी काही नाही.
आता कालची घटना ताजी असताना आज पुन्हा गाडी या ठिकाणी सातपूरला दिसलेली आहे. पोलीस आयुक्तांना काय आव्हान करणार आपण?
आयुक्त साहेबांना एवढीच विनंती आहे की काल असा इन्सिडन्स होऊन सुद्धा काल सायंकाळी पण एक मुंबई नाकाला गाडी पकडली गोमांसाची, परत आज सकाळी अजून ही वाहतूक चालूच आहे. म्हणजे nashik शहरात हे राजरोस येतंय, याला कुठेतरी पायबंद घालावा, त्या उपाययोजना कराव्यात. त्याच्यासाठी आमची काही मदत लागली तर आम्ही पण तुमच्याबरोबर यायला तयार आहोत, एवढीच आमची विनंती.
या गाडीमध्ये 5 ते 6 गाय आहे आणि आम्ही अमृत गार्डनजवळ उभो होतो. गाडी त्र्यंबकच्या दिशेने इकडे येत होती सातपूरकडे. आम्हाला त्या गाडीवर डाऊट आला आणि मागं फळ्या वगैरे लावलेले दिसल्यानंतर आम्ही गाडीचा पाठलाग केला. अंबिका स्वीट समोर सातपूरला सर्कल, अंबिका सर्कलजवळ ती गाडी थांबवली. थांबवता क्षणी ती गाडीत पाहिलं तर आम्ही 5 ते 6 गाया एकदम कोंबून भरून ठेवलेल्या त्या गाडीमध्ये.
आणि त्या गाडीचा ड्रायव्हर?
त्या गाडीचा ड्रायव्हर पळून गेलाय तिथे. गाडी थांबवताच गाडीच्या ड्रायव्हरने धक्का देऊन पळून गेलाय आणि गाडी तिथंच टाकून दिली. गाडी आम्ही आम्ही मी बजरंग दल प्रखंड संयोजक राहुल पवार व आमचे सर्व बजरंगी सुरक्षा रक्षक प्रमुख आहे, साप्ताहिक मिलन प्रमुख आहे, गौरक्षक मिलन प्रमुख आहे अतुल पवार, युवराज पांडे, गौरव चव्हाण, साहिल पासवाल, आपला शुभम राजपूत, सागर वैष्णव, ओम राजपूत, सर्व आम्ही बजरंगींनी मिळून गाडी पकडली.
आपण कोण कोण होते तिथे? नाव काय आपलं? सगळे या पुढे. आपल्या सगळ्या
त्या लोकांवरती काय कारवाई व्हावं म्हणून आपण काय आव्हान करणार?
त्या लोकांवरती जशी गौमातेची कत्तल करता त्या प्रकारे त्या लांड्यांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. जसे आमच्या गौरक्षकांवर काल दूध बाजारामध्ये हमला झाला ना, त्याच प्रकारे जशी यांच्यावर पण कारवाई कडक झाली पाहिजे. आता त्यांनी गाडी ही त्र्यंबकच्या दिशेने येत होती सर,
गाडी कुठून येत होती?
त्र्यंबककडून सातपूरकडे येत होती.
सातपूरकडे येत होती.
आणि त्या ठिकाणी मग पोलीस पोहोचले का लगेच?
हो, पोलीस प्रशासन लगेच आलं.
हो, लगेच पोलीस प्रशासन हे तात्काळ त्यांनी आलेले तिथे.
ना.
गोवंश आणि गोमांस आम्हाला मिळालं होतं. त्या ठिकाणी आम्ही पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी पंचनाम्यासाठी आम्हाला बोलवलं असताना तिथं आमच्यावरती साधारणतः 200 ते 250 लोकांनी हल्ला केला.
ओळखीचे आहे का त्याच्यामधले कोणी?
नाही.
तुम्हाला कशाने मारलंय?
तिथे साधारणतः जो मॉब होता त्याच्यात कोयते, दंडुके सगळ्यांनी आमच्यावरती मारहाण केली.
या संदर्भात पोलीस या ठिकाणी आले का?
येऊन गेले.
हं?
हो, आत्ता येऊन गेले पोलीस.
हा कुठल्या कुठल्या हद्दीमध्ये, पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला प्रकार आहे?
भद्रकाली.
त्या ठिकाणी भद्रकालीचे पोलीस आले होते का?
भद्रकालीचे पोलीस पंचनाम्यासाठी आलेले होते. पंचनाम्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलं असताना आमच्यावरती हल्ला.
त्या लोकांवरती कारवाई हो म्हणजे आपण काय आवाहन करणार?
आता तर सध्या माझी मानसिकता तशी नाही काही.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.